नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं घरफाळा आणि पाणीफाळा वसुलीची धडक मोहीम सुरू असून सरपंच राजश्री रुकडीकर आणि ग्रामसेवक अजय वाघ हे स्वतः घरोघरी फिरत थकबाकीदारांच्यावर कारवाईचा बडगा उचलताना दिसत आहेत. इथल्या ग्रामपंचायतीची घरफाळा आणि पाणीपट्टी थकबाकी सुमारे दोन कोटी पन्नास लाख रुपयांच्या घरात असून यातील चालू आर्थिक वर्षातीलच सुमारे एक कोटी पन्नास लाख रुपये येणं बाकी थकीत आहे. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनानं थकबाकीदारांना नोटीस यापूर्वी पाठवली आहे. पूर्वसूचना देऊनही काही ग्रामस्थांनी कर भरलेला नाही, त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासन आर्थिक संकटात सापडण्याचा धोका निर्माण झालाय. याची गांभीर्यानं दखल घेत महिला सरपंच असूनही स्वतः ग्रामसेवकासह मैदानात उतरत थकबाकीदारांच्या घरोघरी फिरत आहेत. यावेळी थकीत असलेल्या घरातील थेट नळ जोडणी कट करण्यास येत आहे. कर भरल्याशिवाय नळ जोडणार नसल्याचा इशारा त्यांनी दिलाय. गावातील सर्व नागरिकांनी थकीत घरफाळा व पाणीपट्टी तात्काळ जमा करून सहकार्य करण्याचं आवाहन करत सुरळीत सुरू असलेला पाणीपुरवठा विस्कळीत न करण्याची जबाबदारी आता ग्रामस्थांची असल्याचं सांगितलंय. दरम्यान यापुढील काळातही घरफाळा व पाणीपट्टी वेळेत जमा न करणाऱ्यांची गय केली जाणार नसून ग्रामपंचायतीच्या वतीनं थेट कारवाईचा बडगा उगारला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या मोहिमेत त्यांच्यासोबत उपसरपंच मालती इंगळे, ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामपंचायतीचे कर्मचारीही सामील होते.
रुकडी गावातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की सध्या ग्रामपंचायतीद्वारे होणारा हा पाणीपुरवठा सुरळीतपणे चालू आहे. रुकडी ग्रामपंचायतीत होणारे पाणीपुरवठ्याचे बिल थकीत असल्यामुळे ते भरणे अत्यंत गरजेचे आहे. सर्व नागरिकांनी पाणीपट्टी व घरपट्टी भरून ग्रामपंचायतीस सहकार्य करावे, अन्यथा अ, कडक कारवाई करण्यात येईल. सध्या नळ कनेक्शन कट करण्याचे काम अ, सुरू आहे. नागरिकांनी घरपट्टी, पाणीपट्टी भरून सहकार्य करा. धन्यवाद.